वळूयात पुढच्या बातमीकडे. Raj Thackeray ची सकाळी साडे अकरा वाजता पत्रकार परिषद होणार आहे. फडणवीसांसोबतच्या भेटीवर Raj Thackeray बोलणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हिंदी भाषेसाठीच्या नव्या जी आर वर देखील ते बोलणार का हा सुद्धा ही सुद्धा एक शक्यता आहे. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीवर ते भूमिका स्पष्ट करणार असल्याची शक्यता सुद्धा आहे. तर आताची महत्त्वाची अपडेट आहे, Raj Thackeray ची सकाळी साडे अकरा वाजता पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यानंतर या पत्रकार परिषदेनंतर ते आपली नेमकी काय भूमिका स्पष्ट करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, Raj Thackeray ची पत्रकार परिषद होते, नेमकी काय भूमिका ते स्पष्ट करू शकतात, काय शक्यता?
दीपाली, मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची साडे अकरा वाजता पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेचा जो मुख्य विषय आहे तो ज्या पद्धतीनं पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांना ज्या हिंदी भाषेची जी सक्ती केली होती, त्यानंतर राज्य सरकारनं जो जी आर काढलेला आहे या जी आर मध्ये स्पष्टपणे ही भाषा अनिवार्य जरी नसली तरी पर्याय अशा पद्धतीनं शब्द वापरून पुन्हा पहिली ते पाचवी च्या विद्यार्थ्यांवरती हिंदी हा विषय लादला जातोय अशा पद्धतीनं एक चर्चा आणि नाराजी आता होऊ लागलेली आणि याच अनुषंगानं मनसे अध्यक्ष Raj Thackeray स्पष्टपणे भूमिका जी आहे हे मांडू शकतात. त्याचसोबत आपण जर पाहिलं तर मध्यंतरी काळामध्ये Raj Thackeray यांच्या युतीच्या चर्चा सुद्धा सुरू होत्या किंवा उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती होणार का या बाबतीत सुद्धा चर्चा ज्या आहेत या होऊ शकतात, याच्यावरती ते आज भाष्य करतात का हे पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. आणि दुसरं म्हणजे काही दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भेट घेतली होती. या भेटीबाबतीत ते काही खुलासा करतात का किंवा त्या बाबतीत काही बोलतात का हे सुद्धा पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. त्यामुळे आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray त्यांच्या पत्रकार परिषदेतनं राज्य सरकारवरती हिंदी विषयाच्या सक्तीवरनं आसूड ओढण्याची अधिक शक्यता आहे, कारण का ज्या पद्धतीनं हा जी आर आलेला आहे हा कुठेतरी शब्दांचाच खेळ आहे अशा पद्धतीची भूमिका आता समोर येऊ लागलेली आहे. आणि पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांवरती हिंदी या ना त्या कारणानं लादली जाते की काय अशाही शंका आता उपस्थित झालेली आहे. त्यामुळे सगळ्यात आधी ज्या वेळेला पहिली ते पाचवी हा विषय हिंदी हिंदी विषय जो आला होता याच्या बाबतीत मनसेनं अधिक प्रामुख्यानं टोकाची भूमिका घेत सरकारचा विरोध केला होता. शालेय शिक्षण मंत्र्यांना त्यांनी सातत्याने पत्रव्यवहार करून त्यांच्यावरती टीका सुद्धा केली होती. मात्र याच अनुषंगानं जर आता पाहायला गेलं तर पुन्हा एकदा हा जी आर काढून हिंदी हा हिंदीची सक्ती नाही मात्र पर्याय आहे अशा पद्धतीनं वेगळ्या वळणानं का असेना मात्र पहिली ते पाचवी या विद्यार्थ्यांवरती हिंदी हा विषय लादला जातो.
निश्चितच निश्चितच धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
या अनुषंगानं.